मनमाडच्या अनकवाडे शिवारातील युवराज धीवर यांच्या शेतात नांगरणी करताना पडलेलं रहस्यमय भगदाड दुसरं तिसरं काही नसून धान्य साठवण्याचे पेव अर्थात गोदाम असल्याचं समोर आलंय. गिर्यारोहक भागवत झालटे पडल्यानं खळबळ उडाली होती. तसंच या भगदाडाखाली भुयार किंवा धान्य किंवा किमती वस्तू साठवण्याचं गोदाम असल्याच्या चर्चेला उधाण आलं असताना गिर्यारोहक भागवत झालटे यांनी ग्रामस्थांच्या उपस्थितीत धाडस करून दोरीच्या सहाय्यानं खड्ड्यात उतरून थेट मोबाईलमध्ये चित्रीकरण करून उपस्थितांना दाखवलं. ऐतिहासिक अंकाई किल्ल्याच्या पायथ्याशी पडलेल्या या भगदाडामुळे चर्चेला उधाण आलं होतं. गोपनीय भुयारी मार्ग असावा किंवा मौल्यवान वस्तू किंवा धन लपवण्यासाठी पुरातन खड्डा असावा असे एक ना अनेक अफवा पसरत होत्या. प्रशासनानं घटनास्थळी जाऊन पाहणी केली, तसंच पुरातत्व विभागालाही कळवण्यात आलं होतं. मात्र पुरातत्व विभागाचे अधिकारी कर्मचारी अद्याप इथं पोहोचले नाहीयेत. मात्र गिर्यारोहक भागवत झालटे यांनी दाखवलेल्या धाडसानं या रहस्यमयी भगदाडाचा उलगडा झालाय.
मी आत्ताच जे काही भुयार आहे अनकाईजवळ, जे काही अनुकवाड्याजवळ, तर त्याच्यामध्ये तळामध्ये जाऊन प्रत्यक्षात पाहणी केली तर वरतून 3 फूट 6 फूट असा तळामध्ये 5 बाय 5चा गोल खड्डा आहे. बाकी तो धान्य साठवण्याचा पेव आहे. कुठलं धन नाही, कुठली काहीच नाही. उगीच परिसरात अफवा करू नये. पुरातत्व खातं आलं किंवा काही आलं यात दुसरं काही निघणार नाही. आणि मी प्रत्यक्षात त्याच्या आतमध्ये जाऊन रिपोर्ट घेतलेला आहे. त्याच्यामुळं उगीच येवला, चांदवड, नांदगाव, निफाड या परिसरातून जी पब्लिक येते कुणी येऊ नये. मी जो आतमध्ये जाऊन जो व्हिडिओ काढलेला आहे तो मीडियावरती आम्ही सध्या व्हायरल करत आहे. त्यामुळं ह्या अफवांना कोणी बळी पडू नये. हा धान्य साठवण्याचा जुन्या काळातला पेव आहे, बाकी यात दुसरं काहीच नाही. धन्यवाद. भागवत झालटे.
News bureau, KASMADE updates, Manmad.